सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमच्या कुलदेवतेच्या या चार गोष्टी वर्षातून एकदा करायलाच हव्या. कुलदेवी, कुलदेवता प्रत्येकाच्याच घराण्यातील वेगवेगळे असते. तुम्ही तुमच्या कुलदेवतेची नियमित सेवा उपासना करतात का बरं? आपल्या घरातील कुलदेवतेची सेवा कशी करावी हे जरी तुम्हाला माहिती असेल तरी आपल्या घरातील कुलदेवतेच्या या चार गोष्टी आपण वर्षातून एकदा करायलाच हव्या. कोणत्या आहेत त्या चार गोष्टी जाणून घेण्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल कृपया चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर कुलदेवता या शब्दाचा अर्थ म्हणजेच कुल आणि देवता या दोन शब्दांनी मिळून बनलेला असतो. कुळाची देवता ही कुलदेवता. ज्या देवतेची उपासना सेवा केल्यावर मूलाधार चक्रातील कुंडलिनी शक्ती जागृत होते, आध्यात्मिक उन्नतीला आरंभ सुरुवात होते, ती देवता म्हणजेच कुलदेवता. कुलदेवता ज्यावेळी पुरुष देवता असते तेव्हा त्यांना कुलदेव आणि जेव्हा ती स्त्री देवता असते तेव्हा तिला कुलदेवी असे म्हणतात. कुलदेवीची सेवा का बरं करावी? तर आपल्या घराची कुलदेवता ही आपल्या कुळाची रक्षण करती असते आणि म्हणूनच आपल्या कुटुंबामध्ये, आपल्या कुळामध्ये, आपल्या घरामध्ये, आपल्या लेकराबाळांचं सगळं कसं चांगलं व्हावं, सुरळीत चालावं यासाठी आपल्याला कुलदेवतेची उपासना सेवा करणं आवश्यक असतं. मुलांची शिक्षण असतील, मुलांची लग्न कार्य असतील, घरातील आर्थिक स्थिती असतील, घरातील आजारपण असतील किंवा काही प्रॉब्लेम येत असतील तुमच्या घरात, तुमचं आरोग्य नीट राहत नसेल, या सर्वांमागे बऱ्याचदा कुलदेवतेची उपासना सेवा व्यवस्थित न होणे किंवा कुळाचार व्यवस्थित न होणे ही कारणंसुद्धा असू शकतात. आपल्या कुळाची आई किंवा देव तो किंवा ती आपल्या संपूर्ण कुटुंबाचे पावलोपावली रक्षण करत असतात आणि म्हणूनच त्यांची सेवा उपासना करणंही तितकंच आवश्यक आहे. त्यांची सेवा उपासना कशी करावी? फार काही नाही करता आलं तरी वर्षातून एकदा आपल्या कुलदेवतेच्या या चार गोष्टी आपण करायलाच हव्यात. त्यातील पहिली गोष्ट म्हणजे कुलदेवतेची मूर्ती किंवा टाक, फोटो यापैकी काहीतरी एक तुमच्याकडं तुमच्या घरामध्ये असायलाच हवं. तुमच्याकडं पूर्वापार चालत आलेले कुलदेवतेचे टाक असतील तर अतिउत्तम. पण काही वेळा काय होतं, मुलांना आपले लग्न वगैरे झाल्यानंतर परगावी कामानिमित्त, नोकरी निमित्त जर आईवडिलांपासून दूर जावं लागत असेल तर मग काय करावं? टाक तर आईवडिलांकडं असतील, मग एक का होईना आपल्या कुलदेवतेच्या मूळ स्थानी जाऊन एक देवी आईचा फोटो तरी आपल्या घरात आणून आपल्या महिलेला, तुमच्या पत्नीला रोज तिची नित्यनियमाने पूजा करायला सांगा. काही जणांकडं टाक नसतील तर तुम्ही कुलदेवतेची मूर्ती किंवा कुलदेवतेचा फोटो घरातल्या देवघरात ठेवायलाच हवा.
आणि नुसता ठेवायचा नाही तर नियमित भक्तिभावाने पूजासुद्धा करायलाच हवी. दुसरी गोष्ट ती म्हणजे रोज कुलदेवीच्या मंत्राचा जप कमीत कमी एक माळ तरी करायचाच. नाही माळ हा तुमच्याकडं नसेल, तुम्ही न मोजता जरी मंत्रजप केला तरीही चालेल. तुमची कोणतीही कुलदेवता असेल तरी प्रत्येक कुलदेवीचा एक मंत्र असतो आणि त्या मंत्राचा जप आपण रोज एक माळ तरी करावा. नाही तर नाही तुमच्याकडं माळ नसेल तर तुम्ही तुम्हाला जेवढा जमेल एक 5-10 मिनटं रोज देवघरात बसून धूप दीप लावून तुमच्या कुलदेवीचा मंत्र जप करा. तुमची कुलदेवता आहे महालक्ष्मी, समजून घ्या, तुमची कुलदेवता आहे महालक्ष्मी. तर रोज एक माळ श्री महालक्ष्मी दैवे नमः, श्री महालक्ष्मी दैवे नमः असा मंत्र जप, नाम जप तुम्ही नियमित करायचा आहे. किंवा मंगळवार शुक्रवार ह्या दिवशी तरी नियमित माता लक्ष्मीचा, तुमच्या कुलदेवीचा मंत्र जप तुम्हाला करायचा आहे. विवाहित स्त्रीने तुमच्या म्हणजे सासरच्या कुलदेवतेचा नाम मंत्र जप करायचा आहे. आता ज्यांच्याकडं कुलदेव आणि कुलदेवी दोन्हीही असतील त्यांनी कुलदेवीचा मंत्र जप नियमित करावा. आता तुम्हाला तुमची कुलदेवताच माहीत नसेल तर काय मंत्र जप करायचा, काय जप करायचा, काय नामस्मरण करायचं, तर तुम्ही श्री कुलदेवताय नमः, श्री कुलदेवताय नमः असा नामजप मंत्र जप करायचा आहे. हा नाम, हा मंत्र जप श्रद्धेने केल्यास थोड्याच दिवसात कुलदेवतेचे नाव सांगणारं कुणीतरी नक्कीच भेटते. म्हणजे आपल्याला घर बसल्या येऊन तुम्हाला सांगेल की तुमची कुलदेवी कोणती आहे, कुलदेवी स्वतः मदत करते असा अनेकांना अनुभव आलेला आहे. श्री कुलदेवताय नमः हा मंत्रजप देवतेच्या तारक तत्वांशी संबंधित असल्यामुळे कुलदेवता या शब्दातील दे हे अक्षर उच्चारताना बोलताना थोडंसं लांबवावं. यामुळे कुलदेवतेचे तारक तत्व जागृत होऊन त्या तत्वांचा लाभ आपल्याला भरपूर प्रमाणात होतो. म्हणून तुम्हाला जरी तुमची कुलदेवी माहिती नसेल तरी हा नामजप मंत्रजप करा, लवकरच तुमचे कुलदैवत तुम्हाला माहिती होईल आणि कायम तुमच्या कुटुंबावर कुलदेवतेची कृपा राहील. आपल्याला काही सेवा नाही जमली तर रोज नित्य नियमाने हा मंत्रजप नामजप करत राहा. तिसरी गोष्ट, कुलदेवतेच्या वारी उपवास करावा. खास करून विवाहित स्त्रियांनी या दिवशी उपवास करावा, तो संपूर्ण कुटुंबाला लाभदायक ठरतो. पण उपवास करताना तुमची स्वतःची तब्येत सांभाळून करावा किंवा तुम्हाला उपवास नसेल जमत तर त्या दिवशी आपल्या घराची स्वच्छता करून, आपल्या देवघराची स्वच्छता करून विवाहित स्त्रियांनी आपल्या घरात आपल्या कुलदेवीचा एक मंगल कलश तरी अवश्य भरावा.
तुम्ही मंगल कलश आधीचा भरलेला असेल तेच नारळ तुम्ही पुन्हा धुवून पुन्हा मंगल कलश छान भरून आपल्या देवघरात स्थापना करत जा. दर मंगळवारी आणि शुक्रवारी नित्य नियमाने असं करत जा. कायम तुमच्या घरावर तुमच्या कुलदेवी देवतेची कृपा राहील. जर तुम्हाला कुलदेवीचा वार माहीत नसेल तर मंगळवारी तुम्ही उपवास केला तरीही चालेल, कारण मंगळवार हा देवीचा वार आहे आणि शुक्रवार सुद्धा देवी लक्ष्मीचा वार आहे, दिवस आहे. तुमची कुलदेवी माता लक्ष्मी आहे तर तुम्ही शुक्रवारी सुद्धा उपवास करू शकता. वर्षातून नवरात्रीत, आता चैत्र नवरात्री सुद्धा येत आहे किंवा आपली वर्षातली शारदीय नवरात्री असते तेव्हा तुम्ही देवीचा घट बसवू शकता. तुम्हाला घट बसवायचा नसेल, किमान एक दिवा, अखंड दिवा तरी आपल्या देवघरात आपल्या कुलदेवी देवतेच्या नावाने वर्षातून एकदा तरी आपल्या कुलदेवतेच्या नावाने अखंड दिवा लावत जा. आता चैत्र नवरात्री पण येत आहे, तुम्ही तेव्हा लावला तरीही चालेल किंवा आपली दरवर्षी शारदीय नवरात्रीत आपण लावतो, तुम्ही तेव्हा लावला तरी चालेल. वर्षातून एकदा तरी तुमच्या घरात कुलदेवतेचे नाव घेऊन दुर्गा सप्तशतीचा पाठ केला पाहिजे. तुम्ही दर मंगळवारी पाठ करू शकता किंवा पौर्णिमेला सुद्धा किंवा दुर्गा अष्टमीला सुद्धा तुम्ही पाठ करू शकता. रोज घरातल्या महिलेने सकाळी देवपूजा झाल्यानंतर नित्य नियमाने, तुम्हाला 4 दिवस असल्यास तुम्ही हे करू नका, 4 दिवस नसतील तेव्हा नित्य नियमाने आंघोळ झाल्यानंतर आपल्या कुलदेवते देवतेचा टाक असेल तुमच्याकडं, फोटो असेल, मूर्ती असेल, थोडंसं हळदी कुंकू वाहून देवीला वाहून तेच हळदी कुंकू तुमच्या बोटाला थोडं असेल ते तुमच्या स्वतःच्या कपाळी लावत जा. कायम तुमच्या सुख सौभाग्यात वाढ होईल. महिलांनी हा नियम अवश्य पाळावा. सकाळी आंघोळ झाल्यानंतर आधी देवघरात जायचं, आपल्या कुलदेवतेला हळदी कुंकू व्हायचं आणि तेच बोट आपल्या कपाळी लावायचं. कायम सुख सौभाग्य आपल्याला माता देवी आई देत राहते. चौथी गोष्ट ती म्हणजे वर्षातून एकदा तरी संपूर्ण कुटुंबाने कुलदेवीचं दर्शन घ्यावं आणि घरातील स्त्रीने, महिलेने कुलदेवीचे दर्शन घेतल्यानंतर देवी आईची संपूर्ण ओटी अवश्य भरावी आणि ओटीत एक पानाचा विडासुद्धा असावा. आपल्याला नाही जमत ना आपल्याला पानाचा विडा देवी आईला चढवायला, मग जेव्हा तुम्ही मूळ स्थानी देवी आईच्या मूळ स्थानी जाल आणि तिथं तुम्ही देवी आईची ओटी भरत असाल तेव्हा देवी आईच्या ओटीमध्ये एक पानाचा विडा आणि संपूर्ण साज शृंगारासह देवी आईची ओटी भरावी.
कुलदेवतेची उपासना करूनच आध्यात्मिक आणि हिंदवी स्वराज्याची स्थापना करून व्यावहारिक उन्नती झाल्याचे सर्वज्ञात उदाहरण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. तुळजापूर येथील भवानी माता त्यांची कुलदेवता होती. तिची मनोभावे उपासना सेवा करून तिच्या कृपेने त्यांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. तर तुम्ही सुद्धा तुमच्या कुलदेवतेच्या या चार गोष्टी करायलाच हव्या. त्या म्हणजे आपल्या कुलदेवतेचे वर्षातून एकदा दर्शन करावे. आपल्या घरात आपल्या कुलदेवीचा, माता लक्ष्मीचा किंवा तुमच्या कुलदेवीचा टाक किंवा फोटो किंवा मूर्ती असायलाच हवी आणि तिची नित्यनियमाने पूजा करायला हवी. महिलांनी सकाळी आंघोळीनंतर आपल्या कुलदेवीला हळदी कुंकू अर्पण करून आपल्या कपाळी तेच हळदी कुंकू लावायलाच हवं. मंगळवार किंवा शुक्रवार बघून आपल्या घरात कुलस्वामिनीचा मंगल कलशाची स्थापना करायलाच हवी. उपवास जमला तर उपवास करायला हवा, नामजप करायला हवा. तुम्हाला घरात वेळ नसेल जास्त करून बसून नामजप करायला, तुम्ही जिथं असाल तिथं प्रवासात नामजप करा आपल्या कुलदेवीच्या. ह्या चार गोष्टी जर तुम्ही करत राहिला, कायम आपल्यावर तुमच्यावर कुलदेवीची कृपा राहील आणि सगळं सर्व सर्व इच्छा तुमच्या पूर्ण होतील. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये तुमच्या कुलदेवतेचा मंत्र लिहायला विसरू नका. आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.